नमस्कार, मी आज तुम्हाला शिवल्यांचं कालवण दाखवते. बघा साहित्य, एक वांग घेतलंय, टॅमॅटो घेतलाय, अख्खा मोठा टॅमॅटो घेतलाय, दोन छोटे बटाटे घेतले, हे हिरवं वाटण माझ्या घरचं, एक माल मालवणी मसाला आणि हळद मिक्स घेतले एका वाटीतच, हे गरम मसाला घेतलाय आणि हा कांदा कोब कांदा मसाला घेतलाय, कांदा लसूण मसाला घेतलाय हा, आणि एक कांदा घेतलाय मोठा. हे माझं ग हे गरम वाटण घेतलंय, कांदा आणि खोबरं चुलीवर भाजतात ना तसं मी गॅसवर भाजून घेतलंय. हा हिरवं वाटण आहे. आणि आता बघा कांदा एक मोठा घेतलाय फोडणीसाठी आणि त्यात ह्या शेंगा घेतल्यात, शेकटाच्या शेंगा घेतल्यात, ह्या दोन शेंगा आहेत मोठ्या मोठ्या, आणि ह्या शिवल्या. हे हिरवं वाटण आहे, हे हिरवं वाटणाचं रेसिपी मी माझ्या चॅनलवर टाकलेली आहे, बघा तुम्ही. हा आणि आणि हा मसाला, हा माझा गोडा मसाला आहे, म्हणजे घरचा कांदा आणि खोबरं आहे ना, सुकं खोबरं चुलीवर भाजतात ना तसं मी गॅसवर भाजून घेतलंय. हा आणि फोडणीसाठी कांदा घेतलाय आणि हे आणि शिवल्या उकडून घेतलेलं पाणी टाकायचं नाही हा, ह्या पाण्यातच सगळं सत्व आहे बघा. आणि हे हिंग थोडं. आता कृती दाखवते. तेल टाकलंय, तेल बघा टाकलेलं आहे, हे बघा तेल टाकलंय. आता मी ना कांदा टाकते, हे बघा कांदा टाकते फोडणीला, आणि भरपूर कढीपत्ता टाकायचा, कढीपत्ता जास्त टाकायचा, मस्त आहे लागतं. बघा तुम्ही मग बोलाल काकी दाखवते ना चांगलं दाखवते. कढीपत्ता जास्त टाका, कढीपत्त्याने ना वास छान येतो. आणि थोडंसं मी हिंग टाकते, बघा चिमूटभर हिंग टाकते, थोडंसं हिंग टाकलंय. आणि शिवल्या उकळलेलं पाणी टाकू नका, टाकून देऊ नका, तेच पाणी आपल्याला वापरायचं आहे, त्यात सत्व असतं. कांदा जरा गुलाबी झाला ना मग आपलं हिरवं वाटण टाकायचं.
बघा कांदा आता परतत आलाय, गुलाबी होऊन दे जरा. छान लागतं कालवण, मस्त होतं. गरम होतं ना गॅसजवळ. माठातलं पाणी पिते, माठातलं पाणी पिया हा, छान असतं माठातलंच पाणी पिया. फ्रीजमधलं पाणी जास्त नाही पियायचं. हो गरम होतं ना मला गॅसजवळ. बरातलंच पाणी पियत जा तुम्ही सर्वांनी, फ्रीजचं नाही पाणी पियायचं जास्त. आता बघा काकी पाणी हिरवं वाटण टाकलं माझ्या घरचं. आता आपला टॅमॅटो टाकायचा. एक टॅमॅटो टाकला, मोठा टॅमॅटो घेतलाय. बघा टॅमॅटो जरा गरम नरम झाला ना मग आपले सगळं साहित्य टाकायचं, आपला मसाला. आता मी वांग टाकते बघा वांग टाकलंय. बघा ही रेसिपी तुम्हाला आवडली ना भरपूर कमेंट करा, भरपूर लाईक करा, काकीला शेअर करा. माझी ही जुनी रेसिपी आहे, म्हणजे मी करते ना तेच तुम्हाला दाखवते. मी बाकी काय हे करत नाही. माझं मी आज चाळीस वर्ष जेवणाचा क-, जेवण करते लग्न झाल्यापासून, तेच मी तुम्हाला रेसिपी दाखवते मी जे करते ते. आता आपले बटाटा टाकलाय, हे बघा बटाटा चांगला टाकलाय. आता आपला मसाला टाकायचा. हे बघा मालवणी मसाला, हळद, मी करते ना, कस करून बघा हा, तुम्हाला आवडेल रेसिपी. हा कांदा लसूण मसाला एक चमचा टाकलाय, जास्त नाही टाकला. मालवणी मसाला आपला तिखट असतो ना, म्हणून जास्त नाही टाकलाय. हा गरम मसाला. बघा ही रेसिपी गावच्यासारखी मस्त होते. आता मी थोडं झाकण ठेवते हा, आणि पाणी गरम करायला ठेवलंय. थोडं गरम पाणीच टाकायचं कुठच्या पण ह्याला. गरम पाण्याने छान होतंय रेसिपी, जेवण छान होतं, रुचकर होतं एकदम. बघा गरम पाणी ओतलंय. कोणत्याही ह्याला गरम पाणीच ओतायचं. गरम पाणी ओतलं ना मस्त तरी येते आणि सुंदर होतं. परत झाकण ठेवते, थोडा कड येऊन दे. आता आपण शेंगा टाकते मी. हे थोडं शिजत आल्यानंतरच शिवल्या टाकायच्या. परत झाकण ठेवते, थोडं शिजून दे.
आता बघा हे आपण ना शिवल्या उकळलेलं पाणी आहे ते टाकते हा बघा. आणि हे आपलं काळं वाटण घरी केलेला. आणि ना मगाशी मी कोकम विसरली हा सांगायला, कारण मच्छीचंच आहे ना, शिवल्या मच्छीसारख्याच असतात ना, म्हणून मी कोकम पण टाकते. हे बघा कोकम मगाशी दाखवायला रेसि साहित्यामध्ये विसरली होती. कोकम बघा पाच सहा कोकमा घेतले, जास्त घेतले ते पण. कोकम आहे ना बारीक करून घ्यायचे, दोन दोन तुकडे करायचे हा. आणि ह्या आपल्या वाटीभर शिवल्या आहेत. शिवल्या महाग असतात ना म्हणून कमीच येतात. आता एक उकळ येऊन द्यायची, मस्त होता, तुम्ही बघा करू ना. आणि हे चवीपुरतं मीठ बघा, मीठ टाकलं. आता एक कड आला ना, चांगली उकळ आली का झालं आपलं कालवण. मग दाखवते हा तुम्हाला. कालवण झालं हा शिवल्यांचं. कोथिंबीर भरपूर टाका, छान होतं. आता दाखवते, गॅस बंद करते हा. आता आपलं शिवल्याचं कालवण तयार झालंय. मी दाखवले ना तसंच रेसिपी करा तुम्ही, मस्त होतं असं कालवण करा हा. कोण शिवल्यामध्ये का वांग टाकत नाही, पण माझी मी घरी करते ना तसं तुम्हाला दाखवते. आम्ही टाकतो हा वांग, मस्त होतं. शेकटाची शेंग, वांग, कोकम वगैरे टाकून छान होतं कालवण हे. असंच असं करा हा. आणि ह्या का ह्या कालवणासाठी ना लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट भरपूर करा. मस्त मला आवडेल. धन्यवाद.